निवृत्तीचा गौरव करूयात. खरं त्याचे व्हिडिओ बघण्यासारखे अतिशय अफलातून असतात आणि ते सतत बघत राहावे, अनुभवत राहावे असे त्याचे व्हिडिओ आहे. निवृत्ती निवृत्ती कुठे? हा, निवृत्तीला आमंत्रित करेन की त्याने मंचावर यावं आणि त्याच्यासाठी जे आपण मानपत्र त्याला प्रदान करणार आहोत, मी आमच्या मानसी गगडाणी मॅमला विनंती करीन की निवृत्तीचा आपण प्रवास समजून घ्यावा. निवृत्तीच्या संदर्भामधल्या मानपत्रासाठी मी मानसी गगडाणी मॅमला विनंती करतो आणि निवृत्ती काय काम करतो ते आपण आता ऐका.
माननीय निवृत्ती इंगळे इंगळे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरात पोचला आहात. लहानपणीच आपले वडील गेल्यामुळे आपण मामाच्या घरी शालेय शिक्षण पूर्ण केलं. आईने मोलमजुरी करून आपणास वाढवलं. पुढे आपण आपल्या मूळ गावी नेरीला परत आलात. मुळात आपल्याला मनात आपल्या मनात सृजनशीलता होतीच. कविता लेखन, अभिनय हे सगळं खूप आवडायचं, पण हे शिकवणारं कोणीच नाही. जामनेरला कॉलेजमध्ये बी बी एम करता शिकत असताना आपण गॅदरिंगमध्ये भाग घेतला, युवारंग महोत्सवात भाग घेतला आणि हे आपल्याला जमतं हे कळायला लागलं. स्पर्धा परीक्षा करून बघितल्या, पण ते आपल्याला जमणार नाही आणि कुणाकडेही नोकरी करायची करणं शक्य नाही. दहा बाय दहाचं घर आणि गरिबी ह्यावर मात करायची हे हे स्वप्न मनात होतं. मग सुरू झाला स्वशोध. यामधून जत्रा दाखवणारा सिनेमा पण निर्माण केला. त्यात त्यात पण अपयश. शोध घेता घेता सोशल मीडियावर आपल्याला आपली वाट सापडली. डॉक्टर विसर भोळे, ज्योतिष अशा अनेक पात्रांमधून आपण अभिनय केला. कोणतीही साधनं, सामग्री किंवा तंत्रज्ञ ह्याची मदत नसताना, ह्या ता ह्या तंत्राचे कोणतेही शिक्षण नसताना आपण चुकत धडपडत आपली वाट प्रशस्त केली. आपला छगन मामा हे विलक्षण पात्र आपण ज्या रीतीने निर्माण केलं त्याला तोडच नाही. सगळ्यांना सगळ्यांना गंडवणारा, अत्यंत आत्ममग्न पण खूप हुशार असलेला छगन मामा, त्याच्या गमती जमती, त्याचा इरसालपणा आणि खास ग्रामीण नूतन खास ग्रामीण नमुना छगन मामाच्या निमित्ताने पुढे आला. नेरीसारख्या छोट्या गावात राहून आपली मूळ भाषा खानदेशी बोली तिच्या माध्यमातून आपण भाषा संवर्धन तर केलंच, पण छोट्याशा खेडेगावात देखील सृजनशीलतेच्या आधारे निर्मिती करता येते आणि त्यावर उदरनिर्वाह पण करता येतो हे आपण आपल्या कृतीतून सिद्ध केलं आहे. आपण आम्हाला खूप आनंद दिला आहे. त्या आनंदाची कृतज्ञता म्हणून आज आम्ही आपला सन्मान करीत आहोत. निवृत्तीजी इंगळे, मैत्र महोत्सवात आपला सन्मान करताना आम्हाला खूप आनंद होतोय. आपले शंभू पाटील, अध्यक्ष परिवर्तन.
धन्यवाद. असा हा निवृत्ती जो उत्तम असं काम करतोय आणि त्याचे प्रचंड व्ह्युअर्स आहेत, त्याला लाईक्स मिळतात, पण आपल्या भागात राहून आपल्या बोलीशी नातं जोडत अतिशय उत्तम व्हिडिओ बनवणाऱ्या निवृत्तीचा आपण सन्मान करूयात. मी डॉक्टर राहुल महाजनांना, आदरणीय ज्योती भाभींना आणि यांना विनंती करतो की आपण त्याला या ठिकाणी मानपत्र प्रदान करावं आणि आपण सगळ्यांनी निवृत्तीसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात, त्याचं अभिनंदन करूयात आणि निवृत्तीला पुढील वाटचालीसाठी, त्याच्या पुढच्या यशस्वी वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊयात. धन्यवाद. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मी सर्व मान्यवरांना विनंती करीन, महोत्सव प्रमुखांना विनंती करीन, आपण समोर आसनस्थ व्हावं. आजपासून आपण आठ